हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय मेथीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, शेंगदाणे, त्यानंतर थोडीशी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. मी वाटून घेतलं आहे ते बिगर पाण्याचं. त्यानंतर आता तेल टाकलं आहे फोडणीला. आता तेल टाकलं की ते आपण वाटलेलं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. सर्व सारण त्याच्यात टाकून घेतलं आहे. एकदम छान परतून परतून घ्यायचं आहे, कारण शेंगदाणे पण कच्चेच आहे आणि मिरची पण, त्यामुळे एकदम असं गोल्डन झालं पाहिजे. आणि त्यानंतर मेथी स्वच्छ धुतली आहे आणि थोडीशी कट करून घेतली, चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता परतून घ्यायचं आहे. अगदी एक पाच मिनटामध्ये भाजी रेडी होते आणि टेस्टी तर एवढी बनते, एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे, तर नक्कीच करून बघा. आता दोन ते तीन मिनटं थोडीशी वाफ काढून घेऊया. गरमागरम बघा मेथीची भाजी रेड रेडी झाली आहे आपली. आणि यासोबत खाण्यासाठी तुम्हाला गरमागरम ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर खाल्ली तर एकदम भारी. तर बघा ज्वारीची भाकर घेतली, त्यावर थोडीशी भाजी टाकली आहे, तर खूपच छान अशी भाजी झालेली आहे. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.